नमस्कार मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीनघाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाण याचं मोठ्या थाटामाटात लग्न पार पडलं. तर प्रसिद्ध मराठी अभिनेत्री पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांचं सुद्धा लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. यांच्यासोबतच अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही सुद्धा लग्नबंधनात अडकली. आता बिग बॉस मराठी 3मध्ये झळकलेला एक लोकप्रिय कंटेस्टंट लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तो कंटेस्टंट म्हणजे जय दुधाने. जय दुधाने याचं नुकतंच केळवण मोठ्या थाटामाटात पार पडलं. जय दुधाने आणि त्याची गर्लफ्रेंड हर्षला पाटील यांचा साखरपुडा मार्च 2025मध्ये झाला होता. याचे काही फोटोज त्याने सोशल मीडियावर शेअर केले होते. आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. जय दुधाने याचं केळवण त्याच्या घरच्यांनी ठाणे येथील माजघर या रेस्टॉरंटमध्ये मोठ्या थाटामाटात केलं. या दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर जय हा बिग बॉस मराठी 3मध्ये झळकला होता. तसेच तो येड लागलं प्रेमाचं या स्टार प्रवाह मालिकेत देखील झळकला होता. जय दुधाने हा अभिनेता, मॉडेल आणि बॉडी बिल्डर आहे. तर हर्षला पाटील ही व्हिडिओ क्रिएटर आहे. आता ही जोडी कधी लग्नबंधनात अडकते याकडे त्यांच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या आहेत.